लग्नानंतरहोईलचप्रेम या मालिकेच्या पुढील भागात प्रेक्षकांनो आपल्याला पाहायला मिळणार आहे की जीवा आता ऑफिसला गेला आहे आणि इकडे रम्या निघाली आता ऑफिसला. वसुंधरा तिकडून येते आणि म्हणते, काय गं रम्या, कुठे निघाली? रम्या बोलते, इतके दिवस वर्क फ्रॉम होम करत होते ना, पार्थ घरी होता तर, पण आता तर पार्थ जाणार आहे ऑफिसला, मी पण आजपासून ऑफिसला जाणार आहे. आता त्या जीवाची मज्जा घ्यायला नको का ऑफिसमध्ये? वसुंधरा लगेच फिदी फिदी हसतात आणि म्हणतात, हो ग, मी विसरलेच होते, आजपासून ऑफिसमध्ये तुला फुल टू एंटरटेनमेंट आहे बरं का तुला. वसुंधरा बोलते, नंदिनीचा आनंद निवास मिळून तर दिला, पण स्वतःला हरवून बसलाय. आता त्याच्या मनाविरुद्ध ऑफिसला जावं लागतंय ना त्याला. आणि इकडे रम्या म्हणते, मला दुसऱ्या बळीचं सुख आणि आनंद मला ओरमडून घ्यायचा आहे. वसुंधरा रम्याला म्हणते, जाऊ दे रम्या, टेन्शन नको घेऊ, सगळं ठीक होईल. रम्या बोलते, अगं आई, कसं टेन्शन नको घेऊ, त्या माणसाने अजून पेनड्राईव्ह दिलेला नाही आणि त्या पेनड्राईव्हचा डाटा पण रिकवर केलेला नाही. वसुंधरा बोलते, होईल ग, आता आपल्याला नंदिनीला आणि जीवाला वेगळं करायचं आहे, त्याचं प्लॅनिंग करावं लागेल आपल्याला आता. आता बघूया रम्या आणि वसुंधरा आणि नंदिनीच्या नात्याला वेगळं करतात की काय. अशा नवीन नवीन अपडेट बघण्यासाठी marathiserial मनोरंजन या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.